मित्रांनो, अनेक लोक कर्जामध्ये डुबालेले आहात. कर्ज भरलं नाही तर काय होऊ शकते? लोन भरलं नाही तर काय होऊ शकते? लोनचा EMI भरला नाही तर काय होऊ शकते? हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात रेंगाळत असतो. मित्रांनो, ज्या लोकांनी कर्ज घेतलं, त्या कर्जाचा डोंगर त्यांच्या डोक्यावर एवढा असतो, की त्यात ते पूर्णपणे डिस्टर्ब असतात. तो व्यक्ती फॅमिली डिस्टर्ब असतो, तो व्यक्ती आयुष्यात डिस्टर्ब असतो, तो व्यक्ती समाजात अदखलपात्र असतो, तो व्यक्ती स्वतः जगतो कमी आणि झुरतो जास्त. अशा प्रत्येकाचा प्रॉब्लेम हा कर्जामध्ये डुबालेल्या व्यक्तीला वेदना देत असतो. मित्रांनो, आज महत्त्वाचा विषय घेऊन आलोय तुमच्यासाठी. तुम्ही कर्ज भरला नाही, लोन भरला नाही, लोनचा EMI भरला नाही, तर तुमच्यावर काय कारवाई होऊ शकते? मित्रांनो, ज्या लोकांवर कर्ज झालंय, ज्या लोकांनी कर्ज घेऊन EMI ते भरू शकत नाही, अडचणी निर्माण झाल्यात, काही लोकांना अनेक प्रॉब्लेम असतात, त्यामुळे ते हप्ते भरू शकत नाही, लोनचा EMI भरू शकत नाही, अशा सर्व बांधवांसाठी हा माझा व्हिडिओ आहे. काळजीपूर्वक व्हिडिओ ऐका, बिलकुल घाबरण्याचं काम नाहीये. मित्रांनो, तुम्ही लोन घेतलंय म्हणजेच तुम्ही जेलमध्ये जाल, तुम्हाला जेलमध्ये जाऊन सजा होऊ शकते, तुमच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल होऊ शकतात, तुम्हाला जेलमध्ये सडावं लागेल, अशी भीती अनेकांच्या मनात असते. तर मित्रांनो, अशा या ज्या भीतीला आहे, या भीतीला दूर पळवण्यासाठी मी तुमच्यासोबत आहे. या भीतीला तुमच्या मनापासून दूर करण्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलोय. मित्रांनो, प्रॅक्टिकल आपण जगायचंय, शरीराकडे लक्ष द्यायचंय. बिलकुल तुमच्यावर कर्ज झालंय, लोन भरले नाही म्हणून टेन्शन घ्यायचं नाहीये. मित्रांनो, तुम्ही जर लोन भरलं नाही तर तुमच्यावर फक्त 3 प्रकारची कारवाई होऊ शकते या देशातल्या कायद्यानुसार. पहिली कारवाई मित्रांनो, तुमच्यावर 420चा गुन्हा दाखल होऊ शकतो. हा 420चा गुन्हा तुमच्यावर त्याच वेळेस दाखल होतो मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही लोन घेताना, जसं की तुम्ही आधार कार्ड तुमचं नाव आहे, ते नाव तुम्ही वेगळं सांगितलंय, त्याच्यात खोडतोड केली, डेट ऑफ बर्थ चेंज केली किंवा तुम्ही लोन घेताना सॅलरी स्लिप तुम्हाला लोन जास्त व्हावं म्हणून खोटी पगार अधिक आहे असं दाखवलं किंवा सातबारा जमिनीचा खोटा दिला किंवा जागेचा सातबारा खोटा दिला किंवा एखादा कुठलाही डॉक्युमेंट जर खोटा दिला, तर तुमच्यावर 420 दाखल होऊ शकतो. असं जर तुम्ही केलं नाही, तर या सेक्शनमधून तुम्ही बाद आहात. हा सेक्शन तुमच्यावर लागत नाही. याच्यामध्ये घाबरण्याचं काम नाही. मित्रांनो, जर 420 तुमच्यावर दाखल झाला, तर याच्यामध्ये तुमच्यावर फक्त 2 वर्षाची सजा, 2 वर्षाची तुम्हाला पोलीस जी कारवाई करतात तुमच्यावर 420, ती जर कोर्टात गेली आणि कोर्टाचा निकाल जर तुमच्या विरोधात गेला, तर तुम्हाला 2 वर्षाची सजा कोर्ट देऊ शकते. मित्रांनो, याच्यामध्ये सेम डे बेल आहे, घाबरण्याचं कारण नाही. मित्रांनो, बिलकुल घाबरायचं नाही, टेन्शन घेऊ नका.
मित्रांनो, दुसरी कारवाई तुमच्यावर ही होते, की तुम्ही लोन घेत असताना अनेक बँकांना किंवा अनेक फायनान्स कंपन्यांना लोक सिक्युरिटी म्हणून चेक देतात किंवा त्या बँक किंवा ती फायनान्स कंपनी सिक्युरिटी म्हणून चेक घेत असते. मित्रांनो, तुम्ही जर वेळेत हप्ते भरला नाही किंवा त्यांचं लोन EMI दिले नाही, तर संबंधित बँक किंवा संबंधित फायनान्स कंपनी तुमच्या विरोधात तो चेक लावत असते बँकेत जाऊन. तो चेक बाउन्स करून घेते आणि तुमच्या विरोधात ती 138 कोर्टात प्रकरण दाखल करतात त्यांचे पैसे रिकव्हर करण्यासाठी. इथे सुद्धा मित्रांनो, जर तुम्ही त्यांचे पैसे देऊ शकले नाही, तर इथे जर तुमच्या विरोधात निकाल गेला, तर तुम्हाला जास्तीत जास्त 2 वर्षाची सजा होऊ शकते. तुमच्यावर हा जर गुन्हा दाखल झाला, तर तुम्हाला सुद्धा याच्यामध्ये सेम डे बेल आहे आणि सेम गुन्हा आहे. याच्यामध्ये 2 वर्षाची सजा आहे. जास्त नाही, घाबरण्याचं काम नाहीये. मित्रांनो, याच्यामध्ये अजून तुम्ही जर पुढे या प्रकरणाला आपण बघितलं, लोनच्या कर्जाच्या जर भरलंच नाही तर काय होऊ शकतं? तर तिसरा गुन्हा मित्रांनो तुमच्यावर दाखल होऊ शकतो. तो म्हणजे पेमेंट अँड सेटलमेंट ऍक्टचा. या पेमेंट अँड सेटलमेंट ऍक्टमध्ये मित्रांनो अशी पद्धत असते, की जसं तुम्ही एखाद्या फायनान्स कंपनीला किंवा बँकेला ऑटो डेबिट म्हणजे तुमच्या पगारातून पैसे कटतील, तुमच्या सॅलरीतून दर महिन्याला खात्यातून पैसे कटतील, अशा पद्धतीने तुम्ही एक करार केलेला असतो. या कराराचं उल्लंघन दाखल झालं तर तुमच्यावर पेमेंट अँड सेटलमेंट ऍक्टच्या 25 सेक्शननुसार कारवाई होऊ शकते. इथे सुद्धा मित्रांनो तुम्हाला 2च वर्षाची सजा आहे. तुम्हाला जेल होत नाही, फाशी होत नाही, घाबरण्याचं काम नाही. या तिन्ही गुन्ह्यामध्ये सेम सजा आहे मित्रांनो, सेम डे बेल होते. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, शरीराकडे लक्ष द्या, आत्महत्या करण्यासारखे प्रयोग करू नका. आपले मुलं बाळ आणि या प्रकरणातून बाहेर पडण्यासाठी मेहनत करा. बिलकुल कर्ज झालंय म्हणून घाबरू नका, गाव सोडून जाऊ नका, टेन्शन घेऊ नका. जिएंगे ते और लढेंगे. मित्रांनो, हा संदेश तुम्हाला जर माझा योग्य वाटला तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, गरजूपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. अशाच नवीन महत्त्वाच्या अपडेटसाठी माझ्या याच नावाने सुरू असलेल्या इंस्टाग्रामला सुद्धा आपण भेट देऊ शकता. बायोमध्ये माझा नंबर दिलेला आहे. अशाच नवीन महत्त्वाच्या अपडेटसाठी माझ्या संपर्कात राहा. धन्यवाद.